या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. महापालिकेच्या 20 संवर्गातील 147 अधिकारी व कर्मचाऱ्यांना महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते दिलं नियुक्तीपत्र. सोलापूर महानगरपालिकेतील 20 संवर्गातील 147 विविध पदांची सामाजिक व समांतर आरक्षणानुसार संवर्गनिहाय यादी व निवड TCS कंपनीकडून प्राप्त झाली आहे. त्यानुसार तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांना सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं कौन्सिल हॉल येथे महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक लक्ष्मण दोंतुल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी सर्व नियुक्त उमेदवारांचं अभिनंदन केलं. तसेच नियुक्ती झाल्यानंतर सर्व उमेदवारांना प्रशिक्षण दिलं जाईल, त्या पद्धतीनं कामकाज करण्याच्या सूचना दिल्या.
तुम्हाला नोकऱ्या ह्या ह्या सगळ्या लोकांनी केलेल्या मेहनतीमुळे जी काय आहे ती प्रक्रिया निर्विघ्न पार पडलेली आहे. दुसरी घाई याच्यासाठी चाललेली आहे की मला माझ्या एक मॅन्डेटरी ट्रेनिंग असतं IAS ऑफिसर्सचं, त्यासाठी मला जायचंय आणि मी उद्यापासूनच इथं नाहीये. मी पुण्याला परत माननीय उपमुख्यमंत्री साहेबांची मीटिंग आहे, मी तिकडे आहे, मी तिकडूनच मसुरीला जाणार आहे. आमची सर्वांची इच्छा होती की मी जायच्या आधी, कारण मी ट्रेनिंगवरून एक महिन्यानंतर येणार आहे, मी जायच्या आधी आपल्याला जितक्या शक्य आहे तितक्या लोकांना आपण नियुक्तीचे पत्र जे काय आहे तर ते आपण त्यांना द्यावे. तर जवळपास आम्ही 2 दिवस जी काही रिक्रुटमेंटची कागदपत्रांची तपासणी केली, त्यानुसार 150 लोकांचे ऑर्डर्स काढलेले आहेत. हे आता प्रातिनिधिक तुम्हाला फोटो दिलेले आहेत. तुम्हाला तुमची जी इंडिव्हिज्युअल कॉपी असते ती आम्ही परत माझ्या सहीची देऊ. आता तुम्हाला झेरॉक्स करून देतील ती लोक. तुम्ही इथे थांबा. तुमचे मी गेल्यानंतर एक काम करू शकतो आपण, ज्या कॉमन ऑर्डर्स आहेत, म्हणजे एकापेक्षा जास्त लोकांच्या, त्या वाचून दाखवा, म्हणजे त्यांना कळेल की कोणाला अल्टिमेटली निवड यादीत घेतलेला आहे. काही जागेवरती मेरिट लिस्ट मधला पहिला माणूस जो आहे, व्यक्ती, उमेदवार, त्याला दिलेली नाहीये, कारण तो कागदपत्रांच्या पडताळणीमध्ये अपात्र झालेला आहे. कळलं का तुम्हाला लोकांना? तुमचे जे इंडिव्हिज्युअल मॅटर्स असतील ते तुम्ही बसा खाली, आता बोलू नका मला. तुमचे इंडिव्हिज्युअल जे मॅटर्स असतील ते तुम्ही बोला. माझी टीम आहे, त्याचे तुम्हाला दाखवतील. कारण तुमच्या ज्या रिक्रुटमेंटच्या परीक्षेला जे तुम्ही बसला होता, आम्ही तुम्हाला एकही कागद मागितला नव्हता त्यावेळेला. आम्हाला हे पण माहिती नाही ज्या पदासाठी तुम्ही बसले होता ती तुमच्याकडे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.